स्पेशल म्हणजे ते देश आमचा काल जाता काल म्हणजे आता सकाळी देवाक सगळे अभिषेक पूजा सगळे जाता सकाळचा आणि गावकर लोक असा पण हंगा गावकऱ्याचा रघुकृष्ण जाता तो झाल्यानंतर चारांक सुमार म्हणजे पहिली पुराण जाता पुराण झाल्यानंतर पालखी पालखीची आरती करून आरती करून पालकी बाहेर सरता म्हणजे देवळातल्या आता ती सावय वच हा वाड्या वेळानं सारखी बाजारातल्या पण साते देवाकडे वाता सातेरी देवाकडे थंडी म्हणजे ते देविक आमंत्रण कसे दिवस म्हणजे आरती जलो त्या आरती झालो की मागीर थंच्यान आम्ही सातेरी भाटात होता सातेरी भाटान त्या देवळान त्या देवीक आमंत्रण थंय मागीर दिवून आसता त्या देवळान तो तळयो घेवन मागीर आमी सावय वतात सावय नारायण दौळ आसा पळय थंय ते नारायण देवा सुद्दां आमी आमंत्रण देतात तुमी काल्याक थंय नाल्ल नाल्ल आसता थं नाल्ल दवरलो थंय आमंत्रण थंय आरती जाल्यो जा आरती जाल्यो जा की आम्ही परत पारखी येवपाक सुरवात जाता मधी हे सगळे सगळे नाच काबर आहे आम्ही पारखी हळूहळू मधी आम्ही सगळ्यांच्यो त्यो तळयो घेतात तळयो घेवन सारक्यो सादारण परत आमी आम्ही दोळात बाबा हांगा सादारण चार साडे चार जाता पालखी हांगा बाहेर सरली चारां नारायण देवाकडे वचून परती येत परती म्हणल्यार आमकां सकाळी चार चार वरां जातात वाटेर सकाळी म्हजी पांडुरंगा म्हणत सकाळीं सकाळी चारांतात कालो जातगीत दुसरी सा आमची सांगोड मागीर जाता गरुडासन आणि विजयरथ विजयरथा उपरांत सिंहासन मारी आणि मागे शेशासन सध्या म्हणजे प्रत्येक दिसा अनंतची मूर्ती प्रत्येक वाहनात दौरून मिरवणूक काढते असे आमचे दहा तारखे निमाणे दिस सात दीस कार्यक्रम चालू असत काल्याक कालो म्हणजे मोठो काल आमचं आज काल्याक गोयभर लोक सगळे येतात बाकीच्या दिसा येतात पण काल्याक चडूच लोक येतात वाटेर लोक येत असताना गाजत म्हणजे नाचत येतात म्हणजे सुपारीचे दोन आणि अशी आमची एक सात दिवसाचं कार्यक्रम असतो प्रत्येक दिसा गायन असतं नाटक असतं <स्तिक्तिक> <स्तिक> वेगळीकडे घराघराच्या समोर रावत सगळ्यांक आशिर्वाद दीत पालखी परत अनंताच्या देवळात वता आणि एक ह्या उत्सवाचे आयच्या उत्सवा उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे ते सखेहरी सख्याहरी माझ्या पांडुरंगा असे जयघोशान पोपळीची झाडा घेऊन आज हांगा सखेहरी पालखेच्या मुखार नाचत गाजत एक मोठ्या दबाज्यान वाजत ही स्त्रीची पालखी आमच्या अनंतच्या दौळात पाठसाल करत होता आणि उत्सव सात दीस असं चलता गावचे सगळे हंग जे गावकरी असा ह्याच गावचे नी ज्या भयलेसुद्धा सगळे या मोट्या उमेदीन सहभागी जातात आणि ह्या एक हाका एक, एक, एक देवाच्या एक भावने बरोबरच मला दिसतं ह्या उत्सवातल्या ह्या वाचलं सगळ्यांची सामाजिक बांधिलकी जप्पाचे काम जाता एक संस्कृताय जी शेकड्यांनी वर्षां ही संस्कृत चालू असा ती संस्कृताय अशीच टिकवून दौरपास आज समाजाच्या सगळ्या घटकांनी एकत्रित येऊन ही मदत केली अस